आता बघा मुलांनो, आज आपण एक खेळ खेळणार आहोत की जो खेळ या भाषिक खेळेवर आधारित आहे. हां, हे छान भाषेवर आधारित खेळ आहे. यासाठी मी काही चिठ्ठ्या केलेल्या आहेत, त्या चिठ्ठ्या उचलायच्या. हं? पहिली चिठ्ठी कोणाला सांगूया आपण? कोण उचलतंय? उचला एकाने चिठ्ठी उचला पटकन कोणतर. ओके, तू ती घेतली, तू रे घ्या, कोणी पण उचला बरं. एक चिठ्ठी इथे आहे. हा, एक मिनिट. हा, उचला उचला उचला. Very good. एक मिनिट. आता पहिली चिठ्ठी कोण वाचतं तुमच्यातलं? तुझ्याकडे वाच बरं.
खेळूया शब्दांची रची गंमत.
बरोबर, खेळूया शब्दांची रची गंमत. कुठे बरं? इथे आहे. ओके. आता ह्यामध्ये आपल्याला कसा शब्द तयार करायचा आहे? ते असा शब्द सांगायचा की ज्या शब्दाच्या शेवटी र येईल, याचं उत्तर असं सांगायचं. इथे प्रश्न येते काही, त्याचं उत्तर असं सांगायचं की ज्याच्या शेवटी काय आला पाहिजे? र अक्षर आला पाहिजे. आता त्याला आपण शब्द देण्यासाठी वाजूया. मी डोळे बंद करते. रुमाल कोणाकडे आहे? हा, रुमाल पास करायचा. येस, कुठलाही उचल दे बरं, दे. वाच रे, कुठला कुठला शब्द घेतो?
पाण्यात पाण्यात राहणारे जलचर.
आता बघा, त्यांनी इथे जर आपण बघितलं तर इथे लिहिलंय पाण्यात राहणारे. पाण्यात राहणारे कोण?
जलचर.
जलचर. र आला ना शेवटी. मग तसं जादूचे खेळ करून दाखवणारा कोण रे?
व
दाखवतो कोण कोण दाखवतो करून?
जादूगर.
जादूगर. र र आला ना.
र. हो.
एक पाळीव प्राणी. पाळीव प्राणी, येस, माणसं.
मांजर.
या पद्धतीचे या आपल्याला शब्द जे आहेत हे शब्द तयार करतात.